मांगरूळमध्ये स्वामी समर्थ पालखी सोहळ्याचा भक्तिमय उत्सव. मांगरूळ स्वामी समर्थ सेवा केंद्र मांगरूळ यांच्या वतीने शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी स्वामी समर्थांच्या पालखी सोहळ्याचे भव्य आयोजन भक्तिभावाने पार पडले. या सोहळ्यासाठी स्वामी समर्थांची प्रतिमा रथातून तर पवित्र पादुका पालखीतून संपूर्ण गावातून मिरवणुकीच्या स्वरूपात फिरवण्यात आल्या. मिरवणुकीत मोठ्या संख्येनं महिला, पुरुष आणि बालभक्त सहभागी झाले होते. अनेक महिलांनी डोक्यावर कलश ठेवून पालखीचे स्वागत केले, तर टाळ, मृदुंग आणि भजनाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारावून गेले. गेल्या वर्षभरापासून स्वामी समर्थ सेवा केंद्र मांगरूळ येथे प्रत्येक रविवारी स्वामींची आरती व नामस्मरणाचा कार्यक्रम नियमितपणे सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दिंडोरी प्रणित महिला मंडळाच्या पुढाकाराने ह्या वर्षीच्या पालखी सोहळा विशेष भक्तिभावाने पार पडला. या प्रसंगी गावातील सर्व स्वामी भक्त, नागरिक आणि केंद्रातील सेवेकरांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. सोहळ्याचा समारोप सामूहिक आरती आणि प्रसाद वितरणाने झाला. मांगरूळवासियांनी स्वामी समर्थ सेवा केंद्राचे मनपूर्वक आभार मानत असे भक्तिप्रेरक कार्यक्रम दरवर्षी आयोजित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.